नमस्कार मित्रांनो, रत्नागिरीतील आपण अशा एका बीचला भेट देणार आहोत जो अतिशय स्वच्छ, सुंदर, मनमोहक आणि पर्यटकांची वर्दळ कमी असलेला हा बीच आहे. हा समुद्र किनारा इतका अफाट सुंदरतेचा आहे की कोणत्याही विदेशी समुद्र किनाऱ्याला सुद्धा तो नक्की मागे टाकेल.
एका बाजूला वाळू तसेच लाटांनी ओबडधोबड झालेले खडक व दुसरीकडे अथांग निळाशार समुद्र. इथे इतकी कमालीची शांतता आहे की तुम्ही स्वतःमध्ये नक्की हरवून जाल. माझ्यातला मी कोण आहे हे शोधायचं असेल तर ही जागा अतिउत्तम. वाळूबरोबर येणाऱ्या लाटा किनाऱ्यावर येईस्तोवर अलगद शांत होतात, तर खडकांवर विसावणाऱ्या लाटा नेहमीच आवाज करत आपला किनाऱ्याशी संवाद साधत असतात. ही अलगूज अशीच निरंतर चालू असते आणि हा तिथला आपला प्रवास केव्हा संपूच नये असं वाटतं. येथील प्रत्येक कण आणि दगड आपण किती वेगळे आहोत याची चाहूल करून देतात. प्रत्येक पावलोपावली काहीतरी नवीन बघतोय, एखाद्या वेगळ्याच ठिकाणी आलो आहोत असे भास होतात. जास्त लोक, जास्तीचे फेरीवाले म्हणजे जास्त हौसमौज. समुद्रकिनाऱ्याचा आनंद घेण्यात सगळेच व्यस्त असतात आणि त्यातच ते घाणीचं साम्राज्य कळत नकळत उभारायला विसरत नाहीत. परंतु येथे ना लोकांचा गोंगाट ना फेरीवाल्यांची वर्दळ आणि त्यामुळेच या सागराचं सौंदर्य टिकून राहिलंय.
भरती ओहोटीचा हा खेळ असला अर्ध्या मिनिटाचा तरी त्यात दुसऱ्याला खिळवण्याची, देहभान हरपवून लावण्याची वेगळीच ताकद आहे, जी माणसांना मोहून टाकते आणि क्षणार्धात आपलंसं करते. पुळणीचा हा बीच Virgin beach या नावाने सुद्धा ओळखला जातो. वर्जिन म्हणजे अस्पर्श किंवा न वापरलेला. एकदा का लोक वापरायला लागले की त्यांना फक्त आपला आनंद आणि स्वार्थच दिसतो. हसता खेळता फेसाळणारा किनारा भयान झाला म्हणून त्यांना कुठे फरक पडतो. एखादा प्लास्टिकचा कचरा बॅगेत किंवा घरात दिसला तर तो वेळेत कचरापेटीत टाकणारे आपण किनाऱ्यावर घाण करताना मनात सुद्धा आणत नाही की आपण काही चुकीचं करतोय. तुम्ही केव्हा या किनाऱ्याला भेट द्याल न द्याल, कचरापेटीचा वापर नक्की करा किंवा नसेलच जवळ तर कचराकुंडी म्हणून तुमच्या बॅगेकडे पहा. तुम्हाला नक्कीच प्रत्येक समुद्र किनारा या वर्जिन समुद्र किनाऱ्यासारखा स्वच्छ आणि सुंदर वाटेल.